हिरव्या ताज्या वाटाण्याचा सीझन चालू झाला आहे आणि वाटाण्याचे भरपूर प्रकार आपण रोज घरच्या घरी बनवत असतो. पण मी आज बनवले हिरव्या वाटाण्यामध्ये तुम्ही दूध घालून कधी रेसिपी बनवली आहेत का? तर चला मग आज मी तुम्हाला अशी छानशी साधी सोपी दूध घालून केलेली हिरव्या वाटाण्याची भाजी दाखवणार आहे. आमच्या घरात तर सगळ्यांना खूप जास्त आवडली, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. एकदा तुम्ही या पद्धतीने ह्या सीझनमध्ये वाटाण्याची भाजी करून बघा आणि नक्की आवडली तर मला कमेंट करून सांगा. तर चला सुरुवात करू. तर इथे ना मस्त असे ताजे हिरवे वाटाणे घेतात आणि छान असे कोवळे येतात. आता बघा एकदम भरपूर वाटाणे आणल्यानंतर त्याचे असे वाटाणे राहिले की याला मोडच येतात. त्यासाठी आज म्हटलं वेगळ्या पद्धतीत छानशी भाजी करून बघावी. तर आता हे वाटाणे मी एक वाटी भरून घेतलेले आहेत, मोठी वाटी भरून ना स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये फोडणीसाठी मी जिरं घातलं. जिरं घातल्यानंतर हे हिरवं वाटण घातले. या हिरव्या वाटणामध्ये लसूण, खोबरं, आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे वाटण छान परतून घेते. ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो घालायची आवश्यकता अजिबातही नाही, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता इथे मसाला छान परतून झाल्यानंतर इथे मी सुके मसाले घातले आहेत. तर कांदा लसूण मसाला जे नेहमी आम्ही भाजीसाठी वापरतो ती चटणी घेतलेली आहे, थोडासा पनीर मसाला घेतला आहे, किचन किंग मसाला घेतला आहे आणि हळद घेतलेली आहे. आता मसाला इथं चांगला परतवून झालेला आहे. आता पाण्याच्या ऐवजी आपण इथं अर्धी वाटी दूध वापरायचे. तर दुधामध्ये हा मसाला छान असा शिजवून तेल सुटेपर्यंत घ्यायचा. मसाल्याला चव अप्रतिम आणि मस्त येते. मसाले तुमच्या अंदाजाने घालू शकता. छान इथं मसाला परतून घेतला आहे दुधामध्ये. आता झाकण घालते आणि तेल सुटेपर्यंत या मसाल्याला छान वाफ काढून घेते. आता इथं बघू शकता मसाला एकदम चकाकी आलेले आहे आणि तेल तर मस्त सुटले मसाल्याला. मसाला छान असा भाजला गेलेला आहे. अगदी झटपट असा हा मसाला तयार झालेला आहे. आता इथं जे छान स्वच्छ धुवून घेतलेले हिरवे ताजे वाटाणे घेतलेले आहेत आणि वाटाणे खूप जास्त जुने नाहीत, अगदी कोवळे आहेत, बरेच दिवस ठेवले त्याच्यामुळे काही वाटाण्यांना मोड आलेले आहेत. आता इथं वाटाणा घातल्यानंतर मस्त हा मसाल्यामध्ये चांगले परतवून घेते. आता इथं वाफ काढायची किंवा खूप जास्त परतवायची अजिबात आवश्यकता नाही. मी इथं लगेचच पाणी घालून घेते आणि पाणी आता तुमच्या अंदाजाने. मला ही भाजी भाकरीसोबत खायची आहे त्याच्यामुळे मी थोडीशी सरसरीत अशी करणार आहे. तुम्हाला चपातीसोबत खायची असेल तर अगदी लपतवी एकदम थोडंसं पाणी घाला. एकदम सुकी बनवायची असेल तर फक्त पाण्याचा शिंतोडा द्या. आता इथं पाणी घातल्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर या भाजीला मी थोडीशी उकळी आणून देणार आहे. उकळी यायला लागले. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो घातलेला नाही त्यामुळे भाजी छान दाटसर कशी होईल. तरी मी इथं अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. छान शेंगदाणे खरपूस भाजलेत आणि मिक्सरमध्ये याचं कूट करून घेतलेलं आहे. कूट घातलं, छान भाजी मिक्स करून घेतली. अशा पद्धतीने ह्याच्यावरती झाकण घालते आणि भाजी फक्त एक 7 ते 8 मिनटं शिजवून घेते, कारण हिरवा ताजा वाटाणा आहे, शिजाय फार वेळ लागत नाही. आता इथं बघू शकता एक 7-8 मिनिटांनंतर भाजी आपली छान शिजली गेलेली आहे आणि भाजी मस्त तयार झाली आहे. तर मला भाकरीसोबत खायची त्यामुळे मी अशी सरसरीत भाजी केली. तुम्हाला कमी जास्त लपतपी किंवा सुकी करायची असेल तर पाणी आवश्यकतेनुसार वापरा, मसाले तुमच्या चवीनुसार वापरा. आता त्याच्यानंतर इथं एक चमचा भरून कसुरी मेथी हातावरती छान अशी चोळून घातलेले आणि त्याचसोबत अर्धा चमचा इथं तूप घालायचे, त्याच्यामुळे भाजीची चव अप्रतिम आणि मस्तच येते. तर तूप घातल्यानंतर कसुरी मेथी घातल्यानंतर छान मिक्स करून घेते आणि परत एकदा एक दोनच मिनटं मी याला 2 किंवा 1 मिनटं फक्त याला हलकीशी उकळी आणायची आणि आता इथं आपली भाजी तयार झाली. तर बघू शकता मस्त इथं हिरव्या ताज्या वाटाण्याची दूध घालून केलेली भाजी तयार झाली. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एकदा ह्या सीझनमध्ये नक्की करून बघा, कारण ह्या सीझनमध्ये बाजारामध्ये हिरवे वाटाणे खूप जास्त आलेत आणि आपल्या घरी तर असतातच असतात. त्यामुळे ही वेगळी थोडीशी वेगळी रेसिपी करून बघा. रेसिपी व्हिडिओ जरा जरी आवडला असेल, कुठे जरी थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही रेसिपी केली कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तर चला भेटू परत छानशा रेसिपीसोबत.